Kala Darpan News.
सन्मती विद्यालयामध्ये स्वर्गीय बी टी बेडगे गुरुजी यांचा तृतीय पुण्यस्मरण संपन्न. बाहुबली विद्यापीठ संचलित सन्मती विद्यालय तारदाळ या ठिकाणी स्वर्गीय बी टी बेडगे गुरुजी यांचा तृतीय पुण्यस्मरण समारंभ संपन्न झालाय. मुख्याध्यापक सी जी तेरदाळे हे अध्यक्षस्थानी होते. पर्यवेक्षक पी बी शेट्टी यांची प्रमुख उपस्थिती होती. अध्यापक सूरज पाटील यांनी गुरुजींच्या कार्याची माहिती दिली. ते म्हणाले, बाहुबली संस्थेच्या योगदानामध्ये परमपूज्य गुरुदेव समंत भद्र महाराजांच्या प्रेरणेतून त्यांचे योगदान खूप महत्त्वाचे आहे. संस्थेचे माजी संचालक, माजी मुख्याध्यापक यांच्यासह अनेक पदे त्यांनी निस्वार्थ भावनेने भूषवली आहेत. चतुरस्त्र व्यक्तिमत्व म्हणून गुरुजींची ओळख आहे. त्यांच्या गुणांचा विद्यार्थ्यांनी आदर्श घ्यावा. मुख्याध्यापक सी जी तेरदाळे म्हणाले, गुरुजींचा स्वभाव अत्यंत काटकसरी व प्रामाणिक प्रशासनीय होता. बाहुबली विद्यापीठाच्या विकासामध्ये त्यांचे कार्य मौलिक व आदर्शवत आहे. ए पी चौगुले यांनी सूत्रसंचालन केले. अध्यापक जितेंद्र आणुजे यांनी आभार मानले. ज्येष्ठ अध्यापक V M Khot, V C Kumbhoskar, M D Chougule, R C Chougule, R T Sutar आदी उपस्थित होते. सन्मती विद्यालय तारदाळ येथे बी टी बेडगे गुरुजी यांचा तृतीय पुण्यस्मरण संपन्न झाला. यावेळी मुख्याध्यापक सी जी तेरदाळे, पर्यवेक्षक बी टी शेट्टी, सूरज पाटील, अध्यापक जितेंद्र आणुजे आदी.
अप्पा बेडगे गुरुजी यांचं तृतीय पुण्यस्मरण दिन आपण आपल्या विद्यालयामध्ये साजरा करीत आहोत. आपल्या प्रशालेचे आदरणीय मुख्याध्यापक सर, पर्यवेक्षक सर, सर्व अध्यापक, अध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मराठीमध्ये एक चार ओळी म्हटलेले आहेत. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे, हाच सापडे बोध खरा.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.